नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आज आपण लग्नाच्या पंक्तीला जसा मसाले भात असतो तसा आज मसाले भात बनवणार आहोत. संध्याकाळच्या जेवणासाठी एकदम चमचमीत असा मसाले भातचा बेत तुम्ही नक्की करू शकता. रेसिपी अगदी सोपी आहे आणि फक्त 10 मिनिटांमध्ये हा तुम्ही चमचमीत असा मसाले भात बनवू शकता. चला तर मग आपण वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर हलकासा गरम झालेला आहे. आता आपण यामध्ये 4 ते 5 चमचे इतकं तेल घालायचं आहे. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण पाव चमचा मोहरी तसेच पाव चमचा जिरे घालायचे आहे. जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडली गेलेली आहे. आता यामध्ये आपण घालूयात 2 हिरव्या मिरच्या, तसेच मी एक बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. तसेच आपण एक बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची सुद्धा घालायची आहे, त्यामुळे छान अशी चव येते. आणि मी इथे बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो घातलेला आहे. तसेच इथे मी एक बटाटा बारीक चिरून स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे, तर इथे बटाटा सुद्धा आपण घालायचा आहे. आणि इथे मी 1 वाटी इतके मोड आलेला ओला मटार घातलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. त्यामुळे आपला हा मसाले भात अगदी मस्त असा चवीला बनला जातो, तितकाच हा पौष्टिक सुद्धा होतो. तर त्याला अगदी व्यवस्थित असं तेलामध्ये आपण परतून घेऊयात. संध्याकाळच्या जेवणासाठी हा एक उत्तम पर्याय आहे, कारण यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्या घातल्यामुळे हा भात अगदी पौष्टिकसुद्धा बनला जातो. आता इथे थोड्याशा भाज्या आपल्या परतून झालेल्या आहेत. आता मी थोडासा यामध्ये 4 ते 5 पाणी इतका कढीपत्ता घातलेला आहे, त्यामुळे त्याचं छान असा फ्लेवर यामध्ये भातामध्ये येतो. तसेच थोडंसं पण मिक्स केल्यानंतर आता आपण यामध्ये 1 चमचा इतकी आलं लसूण पेस्ट घालायची आहे, त्यामुळे आपल्या भाताची चव अजूनच छान येते. आणि अगदी लग्नाच्या पंक्तीत जसा मसाले भात असतो तसा हा आपला मसाले भात बनवून तयार होतो. तर इथे आपल्या चांगल्या प्रकारे भाज्या अशा आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण 2 ते 3 चमचे इतके शेंगदाणे सुद्धा घालायचे आहेत. त्यानंतर आपण याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर शेंगदाणे सुद्धा आपण याच तेलामध्ये थोडेसे परतून घ्यायचे आहेत. तर इथे आता आपण मसाले घालूयात. इथे मी पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे, तसेच पाव चमचा इथे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे, तसेच पाव चमचा इथे धने पावडर घातलेली आहे आणि पाव चमचा इथे मी गरम मसाला घालणार आहे. हा घरगुती गरम मसाला आहे, त्यामुळे भाताला एक छान अशी चव येते. तर आता आपण याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे 1 वाटी कोलम तांदूळ स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतलेला आहे, तो तांदूळ घातलेला आहे. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. आता त्याला तेलामध्ये अगदी व्यवस्थित असं परतून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता अगदी छान असा कलर आलेला आहे. तांदूळ सुरुवातीला आपण असे थोडेसे परतून घ्यायचे आहेत.
आता यामध्ये मी 3 वाट्या इतकं पाणी घालणार आहे. तर आपण 1 वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी मी ते 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. तसेच चवीनुसार आपण यामध्ये मीठसुद्धा घालायचं आहे आणि त्याला अगदी व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तर आज आपण अगदी मऊ असा भात शिजवणार आहे, जास्त सुटसुटीत किंवा जास्त मोकळा भात करणार नाही. अगदी लग्नाच्या पंक्तीत जसा भात होतो ना तसाच भात हा आपला बनला जातो. त्याला अगदी व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम गॅसवरती याला 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. तुम्ही ते बघू शकता काही मिनिटांमध्ये आपल्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि कुकर थोडासा थंड करून घेतलेला आहे. आता आपण याचं झाकण उघडून बघूयात. वाह, मस्त एकदम भात आपला बनवून झालेला आहे. तर वरून आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे एक छान असा स्वाद येतो. आता थोडंसं आपण याला व्यवस्थित असं भातामध्ये कोथिंबीर मिक्स करून घेऊयात. तर इथे आपला अगदी चविष्ट असा जसा लग्नाच्या पंक्तीमध्ये भात असतो तसा भात अगदी घरच्या घरी तुम्ही कमीत कमी वेळेमध्ये बनवू शकता. तर इथे आपण याला दुसऱ्या डिशमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की भात बनवून बघा, एकदम मस्त आणि एकदम चविष्ट असा बनला जातो. संध्याकाळच्या जेवणासाठी हा एक छान असा पर्याय आहे. सोबतच मस्त अशी हिरवीगार काकडी आणि थोडंसं लोणचं आणि वरून साजूक तुपाची धार, मस्त असा हा बेत होतो. आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारे मसाले भात बनवू शकतो. तर आज इथे आपण लग्नाच्या पंक्तीत जशी भाताची चव असते अगदी तीच चव असणारा हा मसाले भात संध्याकाळसाठी बनवलेला आहे. ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.